हॅलो फ्रेंड्स, व्हिडिओमध्ये तर भरपूर वेळेस पण फर्स्ट टाइम रिक्षा चालवताना कोणती लेडीज मी बघितलेली आहे, त्यामुळे मला खूपच आश्चर्य वाटत होतं त्यांच्याकडे बघून. त्याच्यामुळे मी व्हिडिओ शूट केला आणि फर्स्ट टाइम असाल असं पुण्यामध्ये मी बघितली की लेडीज रिक्षा चालवते. तर खूप काही करावं लागतं लेडीजला, तरीही लोकं म्हणतात की काय करते एक बाई, नाही का. तरी का आम्ही चाललेलो होतो तुळशीबागेमध्ये शॉपिंग करायला, कारण आम्हाला गावाला जायचं होतं. कोणत्या गावाला ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर कंटिन्यू करा. आम्ही चाललेलो आहे तुळशीबागेमध्ये शॉपिंग करण्यासाठी. तर शॉपिंग कशाबद्दल काय ते सांगतेच तुम्हाला. व्हिडिओ जरा मागे पुढे झालेले आहेत, त्यामुळे जरा समजून घ्या. म्हणजे हे व्हिडिओ असतील चार आठ दिवसा अगोदरचे आणि तुम्हाला बघायला उशिरा भेटणार आहेत.
थोडस डिलीट मारा ते व्हिडिओ.
हा
व्हिडिओ डिलीट मारा ते.
हा तुम्ही नाही दिसणार,
मी बघितलंय, तुम्ही दाखवत होतो तेव्हा.
कट करणार ना, नका टेन्शन घेऊ. युट्यूबवर दिसणार ताई तुम्ही.
हा,
ऑल the best.
ते पोरगा घाबरला नाही.
तर हे आहे स्वारगेटचं बस स्टॉप. खूप दिवसानंतर इकडे आली. जेव्हाचं ते एक मॅटर झालं होतं ना, जिकडे तिकडे गाजत होतं न्यूज चॅनलवर, तेव्हापासून आज फर्स्ट टाइम इकडे स्वारगेटच्या बस स्टॉपवर आलेली आहे मी. तर आम्ही इथून चाललो होतो तुळशीबागेमध्ये मयंकसाठी आणि माझ्यासाठी कपडे घ्यायला. तर मावशीने, आम्ही गावाला गेलो होतो तेव्हा मावशीने मयंकसाठी कपडे घ्यायला पैसे दिले होते. त्याच पैशाची मी मयंकला आता कपडे घेणार आहे आणि मावशीला सांगायचं आहे की बाबा घेतले म्हणून. तर मावशी बोलली होती नक्की घे आणि मला नक्की सांग. तर इकडे आम्ही पाणीपुरी खात होतो, म्हणजे आम्हाला जायला बराच उशीर झाला होता. आणि तुळशीबागेत एकदा घुसलं की मग काही विषयच नाही आहे, लवकर निघत नाही तिथून माणूस. तर उशीर तर खूप होणार होता आम्हाला, त्याच्यामुळे त्याच्यामुळे म्हणलं चला बाहेरच आपण काहीतरी खाऊन घ्या. तर इकडे आम्ही पाणीपुरी खाल्लेली होती. तर फ्रेंड्स, मला असं वाटतं हे आमच्या तुळशीबागेतली शेवटची शॉपिंग असणार आहे, कारण लवकरच आम्ही पुणे सोडून जाणार आहे. माझा एका ठिकाणी नियोजन झालेलं आहे, विचार चाललेला आहे. कारण जर एवढी महागाई असेल, सगळ्या गोष्टी जर हँडल होत नसतील तर काही अर्थ नाही आहे त्याला. नेहमीच नेहमी अडचणीमध्ये राहण्यात काहीच फायदा नाही आहे. ज्या शाळेत मयंकचं शिक्षण बी चांगलं होईल आणि फी पण कमी असेल अशा शाळेत मी टाकणार आहे त्याला. हा आहे तुळशीबागचा राजा, म्हणजेच इथले गणपती. तर इथं तुळशीबागेत आल्यावर इथलं दर्शन घेतल्याशिवाय मी पुढे जात नाही. तर इथं आम्ही पाणीपुरी वगैरे खाल्लं, इथं आलो, इथं दर्शन वगैरे घेतले आणि मग आपल्या शॉपिंगला सुरुवात केली. भरपूर शॉपिंग केलेली आहे आम्ही. आणि मयंकसोबत असलं की लयच हे करतो बाबा. त्याला हॉस्टेलला टाकायचा विचार केला होता मी, पण दुसरीपासून हॉस्टेल नाही आहेत म्हणे, चौथीपासून आहेत. सगळीकडे चौकशी काढली पण ते काही पॉसिबल झालं नाही. म्हणून म्हणलं जाऊ द्या आता सध्या एक दोन वर्ष काढायचे कसे तरी, नंतर याला हॉस्टेललाच टाकणार आहे. कारण मलाही लाईफमध्ये पुढं काहीतरी करायचं आहे आणि सगळ्या गोष्टी मला मुलाला सांभाळून जड जात आहेत, वाटतं तेवढं सोपं नाही. इथं बघा या तुळशीबागेत याचा दात पडला तर दात घेऊ घेऊ फिरत होता. आता मयंक झाला बोबडा. तिथून दर्शन घेतले आणि पुढे आलो नंतर आम्ही तर याचं बघा याचं हट्ट चालू झालं, मला हे घेऊन दे ते घेऊन दे, आणि काहीतरी घेऊन दिल्याशिवाय शांत बसतच नव्हता. जिद्दी खूप झालेला आहे मयंक, त्याच्यामुळे त्याला हॉस्टेलला टाकायचा मी विचार केला होता, पण सध्या काही हॉस्टेलचा म्हणजे हे नाही आहे त्याचा दुसरीपासून. मी खूप चौकशी काढली जिकडे तिकडे, म्हणलं हॉस्टेलला राहिला की मलाही माझं काम करता येईल काहीतरी, त्याच्याकडे लक्ष देऊन घर सांभाळणं आणि सगळ्या गोष्टी हँडल करणं वाटतंय तेवढं सोपं नाही, खूप जड जातंय. तर एका ताईने मला सांगितलं होतं सध्या उन्हाळा आलेला आहे म्हणे आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्या पण लागलेल्या आहेत मयंकला, त्याच्यामुळे त्याला एक महिन्यासाठी त्याच्या बापाकडे पाठवून दे. तर ताई तुम्हाला सांगू का, एवढं सोपं नाही आहे वाटतं तेवढं, कारण त्या याच्यामध्ये लिहून घेतलेलं आहे डिवोर्स पेपरमध्ये की काही संबंध नाही त्यांचा आणि मयंकचा. ते मयंकचा म्हणजे त्यांनी हिस्सा पण काढून टाकलेला आहे आणि काही विषय पण नाही, कॉन्टॅक्ट पण नाही. आणि खूप जण विचारतात त्याला त्याच्या पप्पाची आठवण येते का, तर अजिबात आठवण येत नाही, कारण मी त्याचे होईल तेवढे आई आणि बाप बनून सगळे हट्ट पूर्ण करते त्याचा, तर त्याला त्याच्या बापाची आठवण येण्याचा काही विषय नाही आहे. तर नक्कीच पाठवलं असतं मी, काहीतरी विचार बी केला असता, पण त्या लोकांनाच गरज नाही आहे म्हणल्यावर मी कशाला गरज दाखवू. माझं काही म्हणणं नव्हतं का मी त्याला त्याच्या बापापासून तोडलंच नाही आहे. मी तर पो कोर्टात पण डिवोर्स घेताना बोलली होती की तुम्हाला जर पोरगा पाहिजे असेल तर तुम्ही भेटू शकता, बोलू शकता, त्याला घेऊन पण जाऊ शकता उन्हाळ्याच्या दिवाळीच्या सुट्टीमध्ये. पण ते लोक स्पष्ट बोलले की आम्हाला पोरगा अजिबात नको आहे, त्याच्यामुळे मी पण विषय काढत नाही. शंभर टक्के दिलं असतं. आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत, एक महिना तशाही सुट्ट्या आहेत, आम्ही इकडे तिकडे फिरतोय, एन्जॉय करतोय, त्याच्या वाटा त्याला तिकडे पाठवून दिलं असतं. एक महिना राहिला असता, परत मी माझी शाळा वगैरे त्या म्हणजे त्याचं कंटिन्यू केलं असतं. पण त्या लोकांनाच गरज नाही आहे म्हणल्यावर मी कशाला उगाच गरज दाखवू, नाही का. तर आमची शॉपिंग झालेली होती भरपूर आणि आम्ही चाललेलो होतो आता रिटर्न घरी आणि आम्हाला गावाला जायचं आहे, त्यामुळे ही शॉपिंग केली होती. आणि मावशी पण बोलली होती त्याला कपडे घे, म्हटलं चला तुळशीबागेत स्वस्त आणि मस्त पण भेटतात, त्याच्यामुळे तिथून घ्यावं, दुकानावर गेलं की जास्त महाग जातात. तर पाचशे रुपयामध्ये काही कपडे बसत नाही दुकानामध्ये, तुम्हाला तर माहीतच आहे. आणि हे आहे आपलं पुणे, आणि हे पुणे मी लवकरच सोडणार आहे, कारण मला काय पुण्यामध्ये सगळ्या गोष्टी म्हणजे ॲडजस्ट होत नाही आहे पाहिजे त्या पद्धतीने, म्हणून याची शाळा सगळ्या गोष्टी मॅनेज होतील अशा ठिकाणी मी जाणार आहे. आणि पुढचा काहीतरी विचार कर केलेला आहे मी, ते तुम्हाला मी लवकरच. आणि स्वारगेटवरून रिक्षा करून डायरेक्ट कात्रजला. तर हे आहे स्वामी समर्थांचं, सॉरी शंकर महाराजाचं मठ. इथं मस्तपैकी सजावट केलेली होती. तर स्वामींची पुण्यतिथी होती तेव्हाची, तेव्हाचा हा व्हिडिओ आहे त्या दिवशीचा. तर खूप छान सजवलं होतं, पण रिक्षातून होती त्याच्यामुळे काही दर्शन घ्यायला जाता नाही आलं. शॉपिंग पण भरपूर केली होती, त्यामुळे सामान पण खूप होतं हातामध्ये, नाहीतर नक्कीच गेली असती.
तर अशा पद्धतीने आम्ही तुळशीबागेतून शॉपिंग केलो आणि फायनली घरी आलो. तर मयंकला कपडे, मला कपडे, शूज आणि मेकअपच्या वस्तू आणि बरंच काही शॉपिंग केली आम्ही. तर मावशीने जे पैसे दिले ते त्यातून मयंकला कपडे घेतले आणि मी मला पण म्हणजे गावाला जायचं होतं, चांगले कपडे नाहीत त्याच्यामुळे मी पण तुळशीबागेमध्ये स्वस्त भेटतात त्याच्यामुळे घेतले, नाही तर घेतले नसते. तर इथं लगेच मी बॅगमध्ये सगळं भरून ठेवलं, सगळा पसारा होतो म्हणून. तर हे मयंकचे शूज, माझे शूज आणि सगळं बॅगमध्ये पॅक करून ठेवलं. तर मयंकचं चाललं होतं खेळणे घेऊन दे, खेळणे घेऊन दे, तर त्याला बी खेळणे घेऊन दिले. काय करणार आता, हीच वय आहे खेळायची, थोडीच मोठा झाल्यावर खेळणार आहे. परत कोण कोण काय काय म्हणत राहते, लय जिद्दी झाला. आणि हो, खरंच जिद्दी झालेला आहे, त्यात काही विषय नाही. पण काय ते लाडाचे प्रकार आहे सगळे. आता लाड पुरवते मी सगळे, म्हणून तो माझ्याकडे हट्टीपणा जिद्दीपणा करतो. तर हे बघा इथं खेळत होता तो आणि इथं हे मावशीने पापड दिलेले, याला धापोडे म्हणतात आमच्याकडे, विदर्भाचे धापोडे ते. आणि हे मला अजिबात तळून किंवा भाजून नाही आवडत, तर कच्चेच आवडतात. स्वयंपाक वगैरे केला होता.
Hello friends, good morning, welcome back. तर आता सकाळ झालेली, आम्ही उठलो आणि आम्हाला आज जायचं आहे भूर. तर कुठं जायचं आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा. इकडं सगळे कामं वगैरे आवरायची तयारी चालू आहे आणि पाणी पाणी झालं बाबा इथं कूलरचा. मयंक झोपलेला आहे अजून.
फ्रेंड्स, तुम्हाला इथून पुढे सत्तावीस तारखेचा व्हिडिओ बघायला भेटणार आहे, जेव्हा की आम्हाला जायचं होतं. तर इकडं मयंक झोपलेलाच होता, माझं सगळं आवरून झालेलं होतं, म्हणजेच पॅकिंग वगैरे करून ठेवली, फक्त आंघोळ करून तयारी करून निघायचंच होतं. आणि मयंक झोपलेला होता, म्हणलं तोपर्यंत चला आपल्या बाकीचे कामं आवरून घ्यावं, भांडे वगैरे किचन ओटा वगैरे साफ करायचं होतं, बाकीचे कामं पडले होते. तो उठोस तर सगळे कामं आवरतात माझे. तर
तर आता पटकन कामं आवरून घेते, मयंक झोपला आहे तोपर्यंत मग आम्हाला लवकर निघायचे. ऊन एवढी काही वाटत नाही इकडे, नागपूरला भरपूर भयंकर ऊन होती बाबा. तर तेवढ्यापेक्षा तर बरं आहे, त्याच्यामुळे निघणार आहे आम्ही. आणि कुठं जाणार आहे ते तुम्हाला सांगणारच आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. मी एकदा आवरून घेते आणि मग उशीर होतो परत, मग चालता चालता बोलू रोज रस्त्याने. चला मग.
हॅलो फ्रेंड्स, सगळी तयारी झाली आमची, आंघोळ झाली, मस्त देवपूजा वगैरे केली, झाडून वगैरे घेतलं, किचन ओटा साफ केला, भांडे घासले. आता मयंकचं आवरून द्यावं म्हणलं तर मयंक अजून झोपलाच आहे. हे बघा. सगळं आवरलं, आता निघायचे. हा बघा बघा हा भाऊ, ए भाऊ, भूल जायचं ना मा, भूल भाऊ, पिलू, आ पिलू, आय पिलू, भूर जायचं ना, भूर यायचं नाही तुला, उशीर झाला ना माय, चल ना आपली गाडी छुटून जाईल ना माय, चल भाऊ. दादा, ए दादा, गाडी सुटली आपली, चल भूल जायचे भूल, चला चला. चुकुले जॉब सुचलत नाही का ना? हां चुकुले, आय चुकुली चुकुली, चल ना भाऊ, तुला जॉब सुधरा ना. हां ते बाय लोक पाहतात तुला, किती लोक पाहतात बघ.
ते पाय ए जा, तुला मी ठेवून जाणार आहे. याला इथंच ठेवू आपण, आपण जाऊ मस्त एन्जॉय करू. चल ना, येतो का नाही? राय तू इथंच, चालली मी ताला लावून. माझा आवरलं बाबा, चला निघायचंय आता आपल्याला. आवरते निघते, झाले सगळे कामं माझे. तर आम्ही येणार आहे चार पाच दिवसांनी. तर चला मग कंटिन्यू करा तुम्ही, आवरते तोपर्यंत तयारी करते आता. तर आवरलं आमचं, मयंकचं बी आवरलं बघा. नवीन नवीन कपडे घे घेतले आहेत, पण तो तिकडे गेल्यावर घालणार आहे, है ना रे?
आणि आणि मला नवीन शूज पण घेतले.
हा शूज पण घेतले, मम्मीला पण घेतले. तर चला कसे दिसते मी नक्की सांगा, टॉप कसा दिसतो?
आणि मम्मा, मम्मी तूच मम्मी आणि तुलाच का मम्मी बोलतीस?
अहो काय म्हणली रे मी, माझ्या ध्यानात नाही. चला निघूया, उशीर झालाय. तर फ्रेंड्स तुम्हाला या व्हिडिओमध्ये सव्वीस आणि सत्तावीस तारखेचा मिळून व्हिडिओ बघायला भेटणार आहे, कारण सव्वीस तारखेला मी छोटासाच व्हिडिओ शूट केला होता. आम्ही शॉपिंग करायला गेलो होतो तुळशीबागेमध्ये. सत्तावीस तारखेला आवरला आणि आम्ही निघालो आहे भूर. ते हे आहे पुण्या पुण्याचं शिवाजीनगर बस स्टॉप. तर आम्ही कुठे चाललो आहे तुम्हाला सांगूनच देते आणि खूप लोकांना माहीतच आहे ऑलरेडी, कारण व्हिडिओ टाकायला खूप उशीर झालेला आहे, तरी पण व्हिडिओला नक्की लाईक करा. आम्ही इकडे आलेलो होतो शिवाजीनगर बस स्टॉपवर, कारण स्वारगेटवरून किंवा कात्रजवरून आम्हाला जिकडे जायचं आहे तिकडे बस भेटत नव्हती. तर आम्हाला जायचं होतं नाशिकला, आणि कशाला हे भरपूर जणांना माहीतच आहे, ज्यांना माहीत नाही त्यांना सांगून देते. माधुरीताईच्या मुलीचा बड्डे आहे आणि माझं अजून एक काम होतं तिकडे. तसे तर दोन चार कामं होते, म्हणलं तेही कामं करून यावं. आणि चला बड्डे पण होतो आणि सगळ्याच गोष्टी होतात. तशी म्हणजे मी नागपूरहून आली होती, त्याच्यामुळे काही विचार नव्हता. खूप दगदग झाली आमची, धावपळ झाली. एकतर नागपूरचा प्रवास, पुण्यावरून नागपूर, नागपूरवरून पुणे, परत पुण्यावरून नाशिक, परत नाशिकवरून रिटर्न, परत शिर्डीला पण जायचे, त्यामुळे भरपूर दगदग होणार होती मला माहिती आहे. तरी पण मी गेली, कारण माधुरीताईच्या मेळाव्याला नाही गेली होती. मला खूप वाईट वाटलं त्यावेळेस, काही मजबुरी होती माझी, काहीतरी प्रॉब्लेम्स होते, त्याच्यामुळे नाही जाऊ शकली. पण यावेळेस मी मिस नाही केलं. माधुरीताईच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये उपस्थित राहण्याचा मी प्रयत्न करील, कारण त्यांच्या आनंदात आपला आनंद आणि कोणाच्या आनंदात जायलाच पाहिजे. जसं दुःखात आपण जातोच, पण आनंदात पण जायला पाहिजे, तर आनंद दुगणा होतो म्हणतात. तर हे आलेलं आहे नाशिक आणि इकडे आलो होतो आम्ही नाशिकला. एका ठिकाणी आमची बस थांबली जेवण करण्यासाठी, तर घरून काही खाऊन नाही निघालो होतो, मयंकला खाऊ घातलं होतं. मग एका ठिकाणी थांबली आमची बस, तर म्हणलं चला नाश्ता वगैरे करून घ्यावं. तर इकडे नाश्त्याला मयंकला आवडतो डोसा, तर डोसा घेतलेला होता आम्ही, मस्त डोसा वगैरे खाल्ला. आणि मग
आणि मम्मूची लशी.
आम्ही किती खाल्लं तरी आमचं पोट नाही भरत आणि आम्ही जाड होत नाही, है ना. जेव्हा आमची गाडी नाश्त्याला किंवा जेवणाला थांबली होती त्यावेळेस आम्ही फक्त डोसा घेतलेला होता. आणि मयंक म्हणला मा माझं काही पोट भरलं नाही. म्हणलं चल भाऊ इथं लय महाग आहे, कारण ही गाडी आधीमध्ये थांबली की त्यांचे अड्डेच असतात ऑलरेडी, म्हणजे गा गाडी जर लांबचा प्रवास असला तर त्यांचं ऑलरेडी ठरलेलं असतं, म्हणून एवढी महागाई असते मधातच. हा ना, पस्तीस चाळीस रुपयाचा डोसा डायरेक्ट शंभर रुपयाला देतात ते लोकं. तर इथं आईस्क्रीम घेऊन दिली होती मयंकला आणि मला लस्सी घेतली होती, मस्त शेअरिंगमध्ये आम्ही खाल्लं दोघांनी पण आणि मस्त एन्जॉय करत आम्ही आलो नाशिकला. तर इथून पुढं संगमनेर लागणार आहे.
कॅपॅसिटी खरं सांगायचं तर कॅपॅसिटी तर राहिली नव्हती प्रवास करायची, कारण ऑलरेडी एवढा लांबचा प्रवास झाला आमचा नागपूरवरून पुण्यावरून नागपूर, नागपूरवरून पुणे, आणि ट्रॅव्हलचा प्रवास मला अजिबात सूट होत नाही. तरी पण पर्याय नव्हता, वेळेवर रिझर्वेशन नाही भेटला, त्यामुळे आम्हाला ट्रॅव्हल्सनी यावं लागलं. येतानासुद्धा, जाताना तर गेलोच पण येतानासुद्धा ट्रॅव्हल्सनी यावं लागलं. त्यानंतर ही गाडी धकली पुढे आणि हे आहे संगमनेर. तर संगमनेरच्या आसपास आलो होतो आम्ही, मधीच गाडी थांबली होती जेवण नाश्त्यासाठी. त्यानंतर संगमनेरचं हे एरिया बघू शकता. असं वाटत होतं इथं आल्यानंतर की सासवडला एक सॉरी पुण्याला एक सासवड म्हणून दिवे घाट आहे, तर त्या दिवे घाटातच आल्यासारखं वाटत होतं. एवढं भारी लोकेशन होतं, त्यामुळे म्हणलं चला तुमच्यासोबत पण शेअर करा, हे पण शूट करून घेतलं. आणि मेन म्हणजे जास्त प्रवास झाल्यामुळे माझी काही इच्छा बी नव्हती आणि कॅपॅसिटी बी नव्हती, खूप थकली होती, पण पर्याय नव्हता. मग बसमध्ये मला बससुद्धा सूट होत नाही, बसमध्ये सुद्धा उलटी मळमळ चालूच राहते. तर मी मयंकला म्हणलं भाऊ मी खाल्लेलं आहे, मी झोपून घेते आता. मयंकच्या मांडीवर झोपली. मयंकने एवढी काळजी घेतली, ते शूट नाही करता आला मला, पण बघण्यासारखं होतं. एवढी काळजी काळजी घेतली त्यांनी, माझा मोबाईल सांभाळून ठेवला, बॅग सांभाळून ठेवली आणि व्यवस्थित थापटत होता, झोपून जा मम्मी, मी हाय, काळजी नको करू. लय हुशार झाल्यासारखा वागतो बाबा. तर हे बघू शकता, हे लोकेशन सगळं संगमनेरचं आहे. जवळजवळ आम्ही संगमनेरला पोहोचलो होतो. तर आम्हाला शिवाजीनगरवरून एस टी भेटत पण नव्हती, डायरेक्ट ते गाडी असते ना शिवशाही, त्याच्यामध्ये ए सी असते, सगळे काच पॅक असतात, ती गाडी भेटत होती. पण उशीर झाला तरी चालेल म्हणलं, आम्ही या गाडीत बसून आलो, कारण उलटी मळमळचा प्रॉब्लेम, ए सी सूट होत नाही. आणि इथं फायनली पोहोचलो होतो आम्ही नाशिकला. तर नाशिकला पोहोचायला खूप उशीर झाला, मला वाटलं नव्हतं. मी चार तास या हिशोबाने निघली होती, मला वाटलं चार तासात नाशिक पोहोचन, लोकेशनवर बघितलं होतं, पण कमसे कम सात ते आठ तास लागले, कारण आम्ही एस टीने प्रवास केला. ते जे शिवशाही आहे ते ते तर अजिबातच सूट होत नाही, मला पूर्ण आजारी पडली असती इथपर्यंत येऊस्तोवर. आणि बरं झालं शिवशाहीमध्ये नाही बसली, उशीर का होईना पण मग एकदम व्यवस्थित आलो, काही जास्त हे झालं नाही त्रास. मग फायनली आम्ही इथं नाशिकला पोहोचलो आणि आम्हाला घ्यायला येणार होते कोणीतरी, पण मेन म्हणजे आम्हाला काही त्यांच्या घरी जायचं नव्हतं, रूम करूनच बाहेर थांबायचा होता. माधुरीताईच्याच घरी गेली असते डायरेक्ट, पण खूप उशीर झाला होता, आठ साडेआठ वाजले होते आम्हाला पोहोचायला. आणि त्याच्यानंतर म्हणलं चला रूमच करावा, मग एका ठिकाणी जेवण वगैरे केलं. आणि हे आहे नाशिक बघा, फर्स्ट टाईम बघत आहे मी नाशिक. मला वाटलं म्हणजे असेल असंच, पण नाही, खूप मोठी सिटी आहे. आणि मागच्या वेळी जेव्हा गेली होती तेव्हा मी एका खेडागावात गेली होती, त्यामुळे मला काही एवढं असं वाटलं होतं की नाशिक खूपच खेडेगाव आहे का काय, पण मी पहिल्यांदा बघते हे रात्रीचं. बघू शकता इकडे खूप छान छान म्हणजे मॉल वगैरे पण होते आणि बरंच काही म्हणजे पुण्यासारखंच होतं, एवढी मोठी नाही पण बरीच आहे सिटी. आणि मग एका ठिकाणी आम्ही इथं जेवण करायला थांबलो, म्हटलं जेवण करायचं ना आपल्या रूमवर जाऊन झोपायचं आणि सकाळी जायचं माधुरीताईकडे, कारण रात्रीचं मला काही व्यवस्थित वाटत नव्हतं त्यांच्या घरी जायला. मग म्हणलं चला थांबून जाऊ एका ठिकाणी. आणि इथं मग आम्हाला आमचे चाहते भेटायला आले होते, त्यांना पण भेटलो थोड्या वेळ, इथं गप्पा गोष्टी केल्या, जेवण वगैरे केलं, आईस्क्रीम वगैरे घेतली आणि मग गेलो आम्ही आमच्या रूमवर. फ्रेंड्स, प्रवासामध्ये आम्ही एवढे थकलेलो होतो की ऑलरेडी एकतर बाहेर जेवण तर केलंच, पण गेल्या गेल्या डायरेक्ट रूम बुक करून झोप लागली, तर व्हिडिओ शूट करायचं लक्षातच नाही राहिलं.
तर इथून पुढचा व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, comment करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये माधुरीताईसोबत. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या. Bye bye.